अ, सुरुवातला माझा परिचय देतो. नाव संदीप जाने. तर एक हेल्थ ॲडवायझर म्हणून काम करत आहे. तर आज अ, काकांच्या फॅमिलीमध्ये आहोत. तर सुरुवातला काकांचा परिचय करून घेऊ आपण. अ, तुमचा परिचय.
माझं नाव गजानन नामदेव सांगाडे, राहणार मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, वार्ड क्रमांक पंधरा. मला सर शुगरचा त्रास होता दोन हजार बारापासून. मी पुष्कळ दवाखाने केले औरंगाबादपर्यंत, जवळजवळ पाच सहा डॉक्टर झाले माझे. पण माझी शुगर साडेतीनशे, सव्वा तीनशे, कधी पावणे तीनशे, कधी दोनशे सत्तर याच्या खाली मेडिसिन घेऊन आलेली नाही, कधीही नाही आली.
बरोबर.
नंतर मग मला राजू गिरे आमचा मावस भाऊ आहे म्हणून तुम्ही आला, त्यांनी मला मार्गदर्शन केलं, तुम्ही ही मेडिसिन चालू करा. त्यानुसार मी ही मेडिसिन चालू केल्यामुळं माझी शुगर आता एकशे चोवीसवर आली सर.
एकशे चोवीसवर आलेली आहे.
हा, एकशे चोवीसवर आली.
किती वर्षापासून शुगर होती? जवळ बारापासून.
शुगर होती मला दोन हजार बारापासून. हो,
आणि रेग्युलर ते समजा तुम्हाला डॉक्टरचं मेडिसिन चालू होतं,
मेडिसिन चालू होतं रोज रेग्युलर.
पण शुगर कमी होत नव्हती.
तीनशे सत्तर सत्तर तीनशे पन्नास, पावणे तीनशे, दोनशे सत्तर असे राहत.
म्हणजे एवढ्या साऱ्या गोळ्या चालू असताना पण शुगर.
एवढं एवढं मेडिसिन चालू असताना शुगरची लेवल खाली आलेली नाही.
बरोबर आहे.
जेव्हापासून आपण दोन महिन्यापासून हे हे तुमचे सांगणे मेडिकल चा चालू केलं, हे पुरं हे न्यूट्रलाइट आणि हे औषधी, ते एक शुगर लेवल माझी एकदम एकशे चोवीसवर आली सर.
न्यूट्रलाइट आहे.
अजून तुम्हाला काय काय जाणवले फायदे याचे?
अजून मला झोप चांगली या लागली, माझं जेवण चांगलं चालू झालं. माझे टोंगळे दुखत होते सर, ते टोंगळे राहून गेले एकदम.
म्हणजे टोंगळ्याचा प्रॉब्लेम पण खूप होता.
टोंगळेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
अं, टोंगळ्यांसाठी पण समजा बरेच दिवसापासून त्रासलेले होते.
बरं बरेच दिवसापासून, हा बरेच दिवसापासून
बरोबर आहे. तर टोंगळे आता जवळपास
जवळजवळ आल्यासारखे नव्वद टक्के फरक आहे जवळजवळ.
म्हणजे तुमची जी शरीर प्रकृती आहे, जे खालावलेली होती, ते आज तुम्हाला कसं वाटतंय?
हो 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 हो
आज काय वाटून राहिलं?
एक एकदम ओके झाले सर, एकदम पॉवर शक्ती वाढली शरीरात.
म्हणजे म्हणजे न्यूट्रलाइटमुळे असं म्हणू शकता तुम्ही की चांगली स्फूर्ती भेटलेली आहे आणि असं आज वाटून राहिलं की बा आपलं आरोग्य उत्तम आहे.
हो, चांगली चांगली औषधी मिळाली. हो, उत्तम आहे.
म्हणजे तुमचे अनुभव जे आहेत, तुम्हाला काय वाटते की बा अनेक लोकांना जे प्रॉब्लेम आज कुटुंबामध्ये शुगरचे आहेत किंवा टोंगळ्याचे आजार वाढून,
हो हो हो, टोंगळ्याचे प्रॉब्लेम जास्त आहे, शुगरचे प्रॉब्लेम जास्त आहे सर. त्याला त्याला त्यांना मार्गदर्शन कोणी करणार नाही, ते तुमच्यामार्फत करा तुम्ही.
तर तू
एकदम एकदम घेण्यात चांगलं आहे.
तर काय वाटते तुम्हाला? म्हणजे तुम्ही हे प्रोटीन पण रेग्युलर घेऊन राहिले, त्याच्यानंतर तुम्ही अधिक याच्यासोबत हे अं, एक टोंगळ्यांसाठी हे जे आहे गादी बनवण्याचं काम करते, तर ते गादी तुमची चांगल्या प्रकारे बनवून राहिले.
रेग्युलर घ्यायला दोन महिन्यापासून सर. हो हो हो, गादी बनवायचं. हो, बनवून राहील, एकदम फरक पडला मला.
म्हणजे चालताना आता तो
मी आता पहिले लंगडं चालत होता, आज मला लंगड्याचं काम नाही राहिलं. माझे टोंगळे दुखायला लागले, एकदम मला नव्वद पंच्याण्णव टक्के फरक पडला.
बरोबर. हो, म्हणजे अनुभव जे आहेत ते तुमचे आता किती अं, जवळपास हा दुसरा डोस आहे.
अनुभव आले मला ते दोन महिन्यात. दुसरा डोस आहे सर,
म्हणजे आता तुम्हाला तुमची इच्छा काय आहे की
पुन्हा एक डोस, एक दोन डोस घ्यायचा पुन्हा.
बरोबर आहे. आणि काकूला पण हे तुम्ही
काकोडा आता चालू केले एक महिन्यापासून, त्यांना बी ते फरक जाणवायला लागला.
बरं.
म्हणजे तुमचे जे अनुभव आहेत ते एकदम चांगले आहेत त्याच्याबद्दलचे आणि प्रत्येकाने याचा वापर करावा असं काकांचं मनोगत आहे.
हो, चांगले एकदम ओके. हो.
कारण आज प्रत्येक कुटुंबामध्ये खूप सारा पैसा आरोग्यावर खर्च होत आहे आणि तो पैसा जर या प्रोडक्टच्या माध्यमातून वाचून राहिला ना आणि आपलं आरोग्य चांगलं होत असेल तर एक चांगली गोष्ट आपल्या कुटुंबासाठी आहे. कारण अं, आरोग्य हे महत्त्वाचं आहे पैशापेक्षा. तर हेच काकांचं इथं मत आहे. तर हे अनुभव होते. धन्यवाद.